मी शेतकऱ्याचा एक मुलगा आहे, या नात्याने मी समाधानी आहे असं मला वाटतं.
साहेबांचं काम तर एकदम सांगायचं काही हेच नाही, अतिशय चांगलं आहे. त्यांच्या माध्यमातूनच ओबीसींच्या घरकुलाकडं किंवा PM किसान योजना, मुख्यमंत्री शेतकऱ्यांना जे पैसे चालू केले ते,
समृद्धी महामार्ग, जलयुक्त शिवार आणि शेतकऱ्यांसाठी त्यांनी पोखरा योजना आणल्या. अण्णासाहेब पाटील महाविकास मंडळ जेव्हापासून स्थापन झालं तेव्हापासून हे पहिले 2-5 वर्ष असे की त्याचा भरघोस निधी या गव्हर्नमेंटनं दिला. devendra fadnavis सारखं मुख्यमंत्री, हुशार मुख्यमंत्री आतापर्यंत मी पाहिलेलं नाही. कारण त्यांनी जे जे कामं अतिशय चांगल्या बुद्धीने आणि चांगल्या सद्विवेक बुद्धीने पूर्ण केलेले, त्यांचा कोणताही निर्णय अतिशय चांगला असतो.
आता पीक विमा 1 रुपयात आम्हाला पीक विमा भरायला मिळतो आहे. 1 रुपया फक्त आम्हाला त्यासाठी शुल्क आकारलं जातं आहे.
महायुतीचंच सरकार येणार, यात काही शंका नाही.
महायुती सरकारचं काम अतिशय चांगलं आहे. महायुती सरकारनं गेल्या 75 वर्षात जे निर्णय झाले नाही असे निर्णय त्यांनी या ठिकाणी केले. devendra fadnavis ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी जलयुक्त शिवारसारखी योजना असेल, पोखरासारखी योजना असेल, ठिबकला अनुदान असेल, म्हणजे शेतकऱ्यांना अतिशय परवडेल अशा प्रकारच्या योजना या ठिकाणी आदरणीय फडणवीस साहेबांनी या ठिकाणी केलेल्या आहेत. आणि म्हणून 100% पुन्हा महायुतीचं सरकारला जनता कौल देईल.